अत्यंत वर्दळीचा रोड म्हणून गणल्या जाणाऱ्या जे एम रोडवरील जंगली महाराज मंदिरासमोर ज्येष्ठ महिलेच्या गळ्यातील दोन लाख चाळीस हजारांचे सोन्याचे दागिने हिसकावून नेण्यात आल्याची घटना घडली. महिलेचे दागिने हिसकावून दुचाकीस्वार चोरटा पसार झाला. याबाबत एका ज्येष्ठ महिलेने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार दुचाकीस्वार चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार महिला सहकारनगर भागात राहायला आहे. श्री जंगली महाराज मंदिरामध्ये वार्षिक उत्सव सुरू आहे. त्यानिमित्ताने धार्मिक विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या महिला एका भजनी मंडळात आहेत. बुधवारी नऊ एप्रिल दुपारी दोनच्या सुमारास त्या भजन करण्यासाठी मंदिरात गेल्या होत्या. श्री जंगली महाराज मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर दुचाकीवरून आलेल्या चोरट्याने त्यांच्या गळ्यातील दोन लाख चाळीस हजारांचे दागिने हिसकावून घेतले. महिलेने आरडाओरडा केली. चोरटा वेगात पसार झाला. या घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पो- विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त साईनाथ ठोंबरे, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत यांनी घटनास्थळी धाव घेतली. पसार झालेल्या चोरट्यांचा माग काढण्यात येत आहे. पोलिसांनी जंगली महाराज रस्त्यावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे केलेले चित्रीकरण तपासले आहे. त्यावरून चोरट्यांचा शोध घेतला जात आहे. पोलीस उपाधीक्षक अजित बडे तपास करतायत.